स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता चाललो आम्ही बाहेर. बाहेर म्हणजे चाललो आम्ही दवाखान्यामध्ये. कोणाला घेऊन चाललो? आमच्या रानूला. रानू, हे पहा, आता हिला याच्यात ठेवलं बास्केटमध्ये. रेग्युलर चेकअप पण होतो आणि तिचे थोडेसे केसांचा तिला प्रॉब्लेम होत आहे. थोडंसं खाजवत होती ते एका जागी, तर ते मॅडमला दाखवायचं होतं. तसं मंथली चेकअप असते तिचं. आता कोणची लस तर नाही तिला द्यायची, ज्या लस द्यायच्या त्या दिल्या. बघा कशी करत आहे, मस्त्या करून राहिली आतमध्ये. तर चला आता ॲटो बघायचा, आपल्याला निघायचं आहे. चल रे कबीर. आता निघालो आम्ही.
2-3 दिवसापासून थोडीशी ना सुस्त सुस्त होती, त्याच्यामुळे हे ना म्हणत होते रोज काही हिला पहिले हॉस्पिटलमध्ये नाही, कारण का यांना रोज यायला वेळ होत होता आणि इतकी लाडाची आहे ना ही, यांच्या तर जास्तच आहे. तर त्याच्याच्याने मग आम्ही तिला लवकर दवाखान्यात घेऊन गेलो. थोडंसं भीती वाटत होती डॉक्टर म्हणजे तिचं थोडंसं ना मांजरीचं कळत नाही आपल्याला का तिला काय प्रॉब्लेम असतो तर, आणि नाजूक पण असते. पर्शियन कॅट थोडी नाजूक असते. तर आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये आणि ज्यांना कॅट ज्यांच्याकडे असेल आणि ते जर नागपूरचे असाल तर या हॉस्पिटलमध्ये या, खूप छान ट्रीटमेंट करते, महाग नाही राहत. तर तिच्या कानामध्ये इन्फेक्शन झालं होतं, कारण का तिची आंघोळ नाही झाली एवढ्यात. तर मॅडम आणि मागच्याच महिन्यात करणार होतो, पण मॅडम म्हणाल्या आजार चालू आहे कॅटवर आणि नका नेऊ, चार कॅटमध्ये मिक्स झाली तर तिला पण होऊ शकतं. तुमची घरात राहते त्याच्यामुळं तिला कोणताही आजार होण्याची शक्यता कमी असते, बाहेर गेल्यावर जास्त होणार. आणि खूप कॅट मेल्या मागच्या महिन्यात आजारामुळे, तर त्याच्यामुळं मग आम्हाला भीती वाटत होतं, आम्ही नेलंच नाही तिला. तर या संडेला तिला घेऊन जाणार आंघोळ करायला. तिला बघा इतका राग आला होता ना आणि चिडचिड करत होती ती. पण मॅडम म्हणाले खूप छान आहे तुमची कॅट, इतक्या एका जागी बसली राहते, नाही तर कॅट खूप तडतड करतात. हिला खूप, ही खूप शांत आहे आणि खूप मॅडम तिची तारीफ करत होती. आणि मॅडम इतक्या छान क्लिनिंग करतात ना, तिला मस्त वाटत होतं. तिच्या कानातलं हे जे असतं ना, प्रत्येक कॅट कोणचे सो कॅटच्या कानामध्ये हे होतेतच असे बारीक बारीक असं खराब झाल्यासारखं होऊन जातं रेड रेड कलरचं. तर ते घरी साफ करतो आपण, पण आपल्याला जमत नाही जेवढं डॉक्टर लोक व्यवस्थित करतात. तर ते मी जेव्हाही येते तर तिचे कान पहिले साफ करून घेते. आणि ही बघा मस्त AC चालू होती, ACची हवा येत होती, त्याच्यामुळे तिला एवढं भारी वाटत होतं ना. आणि खरंच म्हणजे आपण म्हणतो ना, मला हे प्राणी घरात बिलकुल नाही आवडायचे, पण ही आल्यापासून ना एवढा हिचा लळा लागला आहे ना, जरासं काही झालं का आम्ही सगळे घाबरून जातो, हिला काय झालं काय नाही. आणि खूप मस्त एखाद्या फॅमिली मेंबर जसा आपल्या घरात असतो तसंच तिचा सगळेच जण जीव लावतात. आणि हे जरी दिवसभर घरी नसले तरी जेव्हा यांचा फोन येतो पहिले विचारतात ती जेवली का, म्हणजे जसं काही घरात कोणी मुलगा असतो आपण विचारतो तसं यांचं नेहमी तिची विचारपूस करतात. तर हे बघा आता तिला औषध देत होती, ते औषध देताना बघा किती नाटकं करत होते. मॅडम बरोबर असं डोक्याच्या वर पकडते जेणेकरून ती पडणार नाही. बघा किती त्रास, इतकी त्रास देत होती ना औषध घेताना. तिला बहुतेक ही औषध आवडलेली नाही, तर औषध छान घेते, कारण का तिला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन नाही झालं पाहिजे. त्याच्यासाठी मॅडम जेव्हा इथे आली ना तर देते आणि खूप छान पद्धतीने समजून सांगते. जर कोणाला हवं असेल कॅटचं क्लिनिक तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला टोटल ॲड्रेस देऊन देईन मी. आणि खूप छान ट्रीटमेंट करतात, पैसे जास्त घेत नाही. 500-600 रुपये घेतले होते मॅडमनी आमचे चेकअप आणि तिला औषध. थोडंसं तिच्या डोक्यामध्ये जे डोक्यावर असतं ना तिथे पण एक लिक्विड टाकलं आहे, तुम्हाला दिसणारच ते. तर त्यांनी काय होतं ना, तिला कोणत्याही प्रकारचं केस गळती म्हणा हे प्रॉब्लेम होत नाही. तर बघा तिला औषध देताना किती त्रास होतो हे. आणि डेलीची पण तिला औषध आहे जे आम्ही तिला रेग्युलर देत राहतो. तिच्यानंतर खूप क्लिनिंग केली मॅडमनी, स्वच्छ केलं तिला. तर बघा कशी करत आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात जेव्हा आपण कॅट घरी आणतो ना, तेच मॅडम सांगत होते आम्हाला, जर बरेचसे लोक कॅट घरी आणतात पण तिची प्रॉपर काळजी घेत नाही. आणि तिला इतका राग आला होता ना, रागामध्ये तिचा चेहरा तुम्ही बघा, एवढं राग आला म्हणजे ती खूप अशी डोळे बारीक करते आणि तिरछ्या नजरेने बघते. तिच्या आता इथे नखं पण कापत आहे. मला घरी कापता येत नाही आणि एवढं मोठं शस्त्र जे ते मॅडमच्या जवळ आहे ते आपल्याकडे नसतं. आपलं नेलकटर वेगळं, यांचं नेलकटर वेगळं दिसत असेल तुम्हाला. आणि तिला हळूहळू खूप राग येतो, तिचे डोळे बघा कशी करत आहे ती. राग आला म्हणजे ती एकदम रागाने बघते, लक्षातच येऊन जाते आपल्याला. तर मॅडम तिला छान स्मूथली हे करते, हँडल करत आहे. मॅडम म्हणाले खूप शांत आहे तुमची मांजर, नाही तर खूप मस्त्या करतात. खूप गोड आहे, वजन पण वाढलं आहे, 2 किलोच्या वर झालं आहे. आता ती 6 महिन्याची होत आली आहे आणि त्याच्यामुळं तिचं आता व्यवस्थित क्लिनिंग करायची होती. आता ते संडेला घेऊन जाणारच आहे आम्ही, ते तुम्हाला दिसणारच. तर आता तिच्या डोक्यावर जे आहे ना औषध टाकते, म्हणजे तिथे ती चाटत नाही, जिथे तिला जिची जीभ पुरत नाही तिथे औषध टाकते मॅडम. त्याने काय होते, तिच्या अंगावर जर काही बाहेरचं असलंही जंतू वगैरे तर ते राहत नाही आणि क्लीन राहते ती. तर ते औषधीला कमीत कमी 2 दिवस ऑब्झर्व करायला लागतात. तर हे बघा किती छान मस्त बसलेली आहे. AC चालू त्याच्याने तिला खूप मस्त वाटत होतं, थंड थंड लागत होतं, दिसत असेल तुम्हाला. तर तिला काही औषध दिले ना. आता फायनली निघालो आम्ही घराकडे. तर तुमच्या घरी कॅट आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशी केअर करता ते पण मला सांगा. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.